आठवे समाधीचे अंग आले तुझ, आता नाही काज अनेकासी. हेच गुह्य ज्ञान पार्वतीसी दिले, मच्छिंद्राला दिले हेची ज्ञान. मच्छिंद्राने दिले गोरक्षाचे हाती, तेची चौरंगी प्रती उपदेशिले. चौरंगीने दिले भ्रतरीचे हाती, तेने गैनी प्रती उपदेशिले. बाप रखमा देवरू, बाप रखमा देवरू दयाळ, त्यांनीच आपणासी उद्धरिले. ज्ञानदेव म्हणे ऐक मुक्ताबाई, निवृत्तीचे पायी सर्व सुख. हेच गुह्य ज्ञान पार्वतीसी दिले, मच्छिंद्राला दिले सर्व स्थिती. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्रति मासिक चतुर्थीच्या निमित्तानं आनंदाश्रम वाणीमा देवळाली हरिभक्त परायण आमचे परमस्नेही, परम मित्र, परम गुरुबंधू बाळकृष्णजी महाराज खांदे यांनी अट्टहासानं हा उपक्रम चालू केला. नवे नवे हाच नव्हे तर त्यांनी याच्या अगोदर ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठ, नाथबाबांचा हरिपाठ यावर प्रत्येक अभंगावर प्रति महिन्याला कीर्तन केलं आणि आज मुक्ताबाई सनद या विषयावर त्यांनी आज हा 17वा अभंग आणि या 17व्या अभंगाची कीर्तनाची सेवा माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याकडे आली. हे माझं मी परम भाग्य समजतो, कारण इथं संधी मिळणं हे पण भाग्यच लागतं, कारण ह्या भाग्याविना ही गोष्टच होऊ शकत नाही. जसं हा मनुष्य जन्म सुद्धा मिळणं हा भाग्याचाच विषय आहे. पूर्व पुण्य ज्याची असेल पुण्याई, तरीच येईल मुखी नाम. किंवा जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठली कृपा केली. या न्यायानं माझ्या हातून जन्मजन्मांतरी काहीतरी पुण्य झालं असेल म्हणून इथं उभा राहण्याचा योग आला. आणि तसा विचार केला तर मी काय कीर्तनकार, प्रवचनकार, आघातज्ञानी, प्रगाज्ञानी, वाचस्पती, कीर्तन केसरी, कीर्तन सम्राट असं काहीच नाही. एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे.
आणि वामन मामांना माहिती आहे, माझ्या वडिलांची तुमची फार दोस्ती होती, पण माझ्या वडिलांचा स्वभाव असा होता, दिवसभर राब राब राबणार, पण महाराज कुठेही भजन असू द्या, कुठेही कीर्तन असू द्या, तर ते हजर होणार. तेच रक्त आपल्यात आहे आज असं वाटतं बरं का. म्हणजे हा अभिमानाचा विषय आहे. आणि त्या न्यायानं, त्यांनी केलेल्या पुण्याईनं आज मी तुमच्या समोर उभा आहे. आणि मला माझे सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा जशी बुद्धी देतील तसा या अभंगावर बोलण्याचा प्रयत्न करा, कारण हा अभंग एवढा सोपी गोष्ट नाही. ही अभंग वर चिंतन करणं एवढी सोपी गोष्ट नाहीये, पण प्रयत्न हा छोटासा प्रयत्न माझ्याकडून होईल, थोडंफार इकडं तिकडं होईल, पण तुम्ही माझेच आहेत, है का नाही? तुम्ही काही लांबचे कोणी नाही, तेव्हा तुम्ही मला माफ करता अशी आशा बाळगतो. आणि महाराजांनी मला ही संधी दिली. तसं त्यांचं 5-6 कीर्तनापासून चालू होतं का तुम्ही आज करा, तुम्ही आज करा, पण ते पुढे ढकलत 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 गेलं आणि आज मात्र गुंतलं गेलं. आणि योग असे चांगले आहे की आता एक महिन्यानंतर आता आपण जाणार आहेत सगळे पंढरीला. आणि योगायोगानं मागच्या वर्षापासून आम्ही श्री क्षेत्र तांभेरे ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळा चालू केलेला आहे. मी आमच्या मंडळाला बोललो का आपण एक दिवस इथे येऊन खातो ना, पहिला मुक्काम आमचा इथं असतो, मग आपण त्या ऋणातून थोडं उत्तरायी होण्यासाठी मी त्यांना प्रस्ताव मांडला मंडळाला. मंडळ एका पायावर तयार झालं. ते म्हणे आपली काय हरकत आहे मग. मग महाराज म्हणे जर सेवा तुमची आहे तर मेवा पण तुमचा द्या. म्हणलं अजिबात काहीच हरकत नाही. या न्यायानं सेवा आणि मेवा दोन्ही देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि आता काय आमचे गुलाबजामुचं जेवण आहे बरं का, गुलाबजामुचं जेवण आहे आज, तुम्हाला खाल्ल्यानंतर कळलं. आणि हे सुद्धा गुलाबजामुचं जेवण आहे. आणि या न्यायानं आज मुक्ताबाईची सनद या अभंगाचा 17वा अभंग आणि सेवेकरता निवडलेला आहे. आणि या ज्ञानेश्वर महाराज आणि मुक्ताबाई यांचा हा संवाद आहे. या संवादामध्ये ज्ञानेश्वर महाराज मुक्ताबाईला सांगतात का मुक्ताबाई, आज तुझी स्थिती अशी झालेली आहे की तुला आठव्या समाधीचे अंग आले तुझ. आता तू कशी झालेली आहे? आता ह्या 8 समाध्या आहेत, तर समाध्या कोणते कोणते?
तर त्या समाजामध्ये येत आहे यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. ही समाधीची शेवटची अवस्था आहे आणि ह्या समाधीच्या अवस्थेला तू प्राप्त झाली आहे. आता तुला काय, आता तुला कसल्याची गरज राहिली नाही. आता काय, आणि नाता नाही काज अनेकासी, आता तू पूर्णत्वाला पोहोचलेली आहे. आणि हे पूर्णत्वाला पोहोचण्यासाठी याच्या अगोदर कोणी हा प्रयत्न केलेला आहे का? तर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हेची गुह्य ज्ञान पार्वतीसी दिले, मच्छिंद्राला दले हेची ज्ञान. हे असं ज्ञान पहिलं मग शंकर भगवानाने पार्वतीला दिले आणि तेच मच्छिंद्रनाथाला लादले. म्हणजे ते आपण विस्तारानं पुढे बघूया. आणि मच्छिंद्राने दिले गोरक्षाचे हाती, तेची चौरंगी प्रती उपदिले. चौरंगीने दिले भरतारीचे हाती, तेने गैनी प्रती उपदिशिले. बाप रखमा देवरू निवृत्ती दयाळ, त्यांनी आपणासी उद्धरिले. आणि ही गोष्ट करत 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 परंपरेनं ते आपल्यापर्यंत आलं. म्हणून ज्ञानदेव महाराज शेवटच्या चरणात ज्ञानदेव म्हणे ऐक मुक्ताबाई, निवृत्तीचे पायी सर्व सुख. कारण हे सुखाला प्राप्त होण्यासाठी आपण काय केलं, त्या निवृत्ती दादाचा हात धरला म्हणून त्या सुखाला आपण प्राप्त झालो. म्हणून आपल्याला सुद्धा जर या सुखाला प्राप्त व्हायचं असेल तर कोणाचा तरी हात धरल्याशिवाय मात्र पर्याय नाही. नाहीतर मग मनोमार्गी गेला तो तेथेच मुकला, पण हरी पाठी श्रेला तोची धन्य. जसं ज्ञानोबाला, तुकोबाला, एकनाथ बाबाला, नवे नवे सर्व संताला, जनाबाई मुक्ताबाईला जे परंपरेनं भेटलं त्या परंपरेनं आपल्याला भेटावं. का बिगर आपलं पुढे कोणी काही सांगितलं ते ऐकावं नाही, तर त्या परंपरेनं आपल्याला भेटलं. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात का आता सर्व सुख आपल्याला लाभलेलं आहे. हा झाला सरळ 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 अभंगाचा अर्थ. आणि आपल्याला विस्तार रूपानं जेवढा याच्यावर म्हणजे चिंतन मांडता येईल तेवढा आपण प्रयत्न करणार आहे. पण तत्पूर्वी त्या दयाघन परमात्मा पांडुरंगाला आपण एकदा पाचारण करूया.
पांडुरंगा
पांडुरंगा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. तुम्ही पुढे पुढे सरका ना थोडं, अजून मध्ये जागा सुटली, ते पळायला बसले तिकडं मागं, सरका पुढे सरका. सर तिथे पुढे ये, पुढं ये, पुढे ये ना. ते पाठीमागच्या जागा नाही राहिली बसायला. आठवे समाधीचे अंग आले तुझ, आता नाही काज अनेकासी. हेच गुह्य ज्ञान पार्वतीसी दिले, मचिंद्राला दिले हेच ज्ञान. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनाच्या सेवेकरता घेतलेला हा अभंग ज्ञानेश्वर महाराज आणि मुक्ताबाई हे भावंड, ह्या भावंडांचा हा संवाद आहे. आणि तो संवाद कोणासाठी? हा संवाद त्यांच्यासाठी आहे का? हा त्यांच्यासाठी आहे, पण त्याच्यातून घ्यायचंय कोणाला? सहज बोलणे हित उपदेश, करोनी सायास शिकविती. हा संवाद होण्यासाठी काहीतरी सायास झाला का नाही हो माऊली? अरे किती सायास, किती सायास. आई आणि वडिलांना देहात प्रायचित्त घ्यावं लागलं, अनाथ म्हणून हिंडावं लागलं. कोणी पाणी म्हणा, अन्न म्हणा, उपवास घडला का नाही? पण कोणासाठी? आपल्यासाठी का त्यांच्यासाठी? हा सर्व अट्टहास जो भक्ती मार्गात आलेला साधक आहे त्याच्यासाठी हा अट्टहास आहे. पण आज जर विचार केला, आज जर खरा विचार केला तर गरज कुणाला आहे हो?
अहो आपण आलोय कशाला हेच कळाना. गोष्ट काय हो राहिली, आपण आलोय कशाला हेच कळाना. तेव्हा तो विचार तर फार दूर आहे. प्रत्येक जण काय म्हणतो, मी आलोय कशासाठी आलोय आपण? खावं प्यावं ल्यावं आणि मरून जावं याच्यासाठी आलो का? कशासाठी हा देह दिलाय आपल्याला देवाने? देव दिला देह काय केलं देवानं? देवे दिला देह भजन गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. काय बाधा लागली आपल्याला? इथपर्यंत तर जावं लागेल ना, का नुसतं म्हणायचंय? अरे त्यांना एवढा उपकार केला, एवढा उपकार केला का हा देह आपल्याला दिलाय. कोणता? हा मानव देह. देह तर सगळ्यांना दिले, सगळ्यांना देह दिले, 1,84,000 योनी त्यानं बनवल्या, पण हा मानव देह असा एक वेगळी योनी बनवली का याच देही घडे देवाचे भजन आणि हे ज्ञान नाही कोठे. मग त्याला एवढा उपकार आपल्यावर केलाय. देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा. काय बाधिका झाली, काय बाधा झाली?
तर तुकाराम महाराज सांगतात काय, मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे माझे. माझं म्हटल्यानंतर येणार फार त्रास होतो, फार त्रास होतो. आता सहज सहज विचार करा, मोबाईल हरवला, कुणाला दुःख झालं याच्यातलं? आता तेच म्हटलोय ना मी, काय म्हटलो, मोबाईल हरवला, कोणाला काही वाटलंय का? पण इजू बाबा तुमचा मोबाईल हरवला, किती कळकळ झाली हो. आई मेली, आई मेली, काय वाटलंय का कुणाला? पण तुझी आई मेली म्हटल्यानंतर जीवाची लाई झाली की नाही? मग काय केलं, माझं लावून घेतलं ना. कसा आहे तो, मुक्तची का नाही? पण त्यानं काय केलं, माझं लावून घेतल्यामुळं दुःख होतंय. मग तिथं सुद्धा एक प्रमाण आलंय, मी देह म्हणता कोटी कोटी ब्रह्म हत्या. नुसतं मी जर माझा देह म्हटलंय ना, माझा देह जरी म्हटलंय तर कोटी ब्रह्महत्या केल्याचं पातक लागतंय. मग हे ना कधी कळतं माहितीये का? वाल्या कोळी माहित होता का? वाल्या कोळी काय केलं त्याला? काय त्याचा धंदा काय होता? माणसं मारायची, माणसं लोबडायची आणि त्याची गणना करायची. पण त्याला सुद्धा एका साधूची भेट झाली, नारद मुनीची भेट झाली. आणि नारद मुनींनी त्याने अडवलं नारद मुनींना आणि जसा त्याचा नित्यक्रम होता त्या पद्धतीनं त्याच्याशी वागणूक चालू केली. पण ते त्याला बोलले की तू थोडं थांब, काय कर, थोडं थांब आणि माझा एक विचार तू ऐक आणि नंतर तुला जे करायचं असेल ते कर. त्यावेळेस नारद मुनी त्याला बोलले का तू हे जे कृत्य करू राहिलाय, या कृत्यात कोण कोण भागीदार होणार, या पापाच्या वाट्यात कोण कोण भागीदार होणार आहे, हे एकदा तू तुझ्या घरी विचार येतो का? त्यावेळेस तो वाल्या कोळी त्या घरी विचारायला गेला, आईला विचारलं, बापाला विचारलं, पत्नीला विचारलं, मुलाला विचारलं, त्यात कोणी वाटेदार झालं का हो? प्रत्येक जणांना त्याच्यातून सटकून घेतलं आणि ते काय बोलले, शेवटचा पर्याय सांगितला, तुमचं हे कर्तव्य आहे, तुम्ही करताय. त्यावेळेस त्याला असं वाटलं, इतका पश्चाताप झाला, इतका सीन झाला आणि नारद मुनीच्या जवळ आल्यानंतर लोटांगण घातलं आणि काय केलं तर त्या पांडुरंगाचं भजन केलं. आणि त्या भजनातून काय झालं?
कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रमाधी. वाल्या कोळी महाहत्यारी, नामे तारीला दुराचारी. हे की नाही? कसं आहे नाम? नाम तुझे नारायणा, फोडी पाषाणाला पान्हा. पण घ्यायला कोणाला टाइम आहे का? अरे तुको बाबा तुमच्या दारात येऊन सांगतात, अरे देव घ्या फुका, देव घ्या फुका. ते म्हणतात नको नको. का नको? अरे जिथं साठवायचंय ना, जिथं ठेवायचंय ना, त्या जागेत आम्ही अगदी इतकी बरबट करून ठेवली, मी आणि माझं भरपूर भरून ठेवलंय. तर मग त्याला आता तुम्ही विचार करा, सहज तुम्हाला एक उदाहरण सांगतो. दिवाळी आली, दिवाळी आल्यावर कोणता देव येतो? लक्ष्मी येते ना. लक्ष्मी येण्यासाठी आपण घरात राडा करतो का स्वच्छ करतो? स्वच्छ. घर कसं करतो? स्वच्छ करतो. मग देव येण्यासाठी स्वच्छ असावं एवढं तरी कळतंय ना. मग जर देव यायचं असेल तर आपल्याला कसं राहावं लागेल?
तुका म्हणे चित्त
मग जर चित्त निर्मळ करावं आणि चित्त जर निर्मळ झालं तर देव येतोय ही निश्चितपणानं साधू संतांनी सांगितल्याप्रमाणे. हे साधू संत म्हणजे प्रमाणे, जसं कोर्टामध्ये कायदा कलम ही जसं प्रमाणे, तसं परमार्थिक माणसाला ज्ञानेश्वरी, गीता, भागवत हे प्रमाणे. मग या प्रमाणात आपला परमार्थ असावा का आपल्या मनाचा असावा? मनानं चालणार नाही. म्हणून ज्ञानेश्वर
म्हणे येथे भजन प्रमाण.
काय तुका म्हणे येथे भजन प्रमाणे. मग कोणतं? आता इथं पण प्रश्न आहे ना, भजन करायचंय पण मग कोणतं करायचंय हा पण प्रश्न आहे का नाही? ते परंपरेने आलेलं करावं लागेल का आपल्या मनाचं करावं लागेल? तुम्ही विचार करा, कोणताही अभंग काढा, त्याच्यातून शेवट काय निघतो बघा. हरिपाठातला कोणताही अभंग घ्या, ज्ञानेश्वरीतला कोणताही अभंग घ्या, कोणत्याही संताचा अभंग घ्या, त्याच्यातून काय सार निघतंय? तर नाम तत्व हे सार निघतंय. मग त्या नामाचा आपण विचार करतोय का? अरे नावाच्या नादी लागले सगळे, इथून तिथून सगळे नावाच्या नादी लागले, नामाच्या नादी कोण लागतंय का? मग ते नाम कळावं, नाव तर सगळ्यालाच माहिती हो. रामकृष्ण ही आले गेले, त्याविन जग का ओस पडिले, येथ उरो नाही आले अवतार, एर ते पामर जीवयोगी. रामासी राम ठावे असता, शरण का जाता वशिष्ठा, कृष्ण गुरु सांदीपनी. जर देवाला देव माहिती होता, देवाला देवातला देव माहिती होता, हे कळण्यासाठी सुद्धा त्यांना कुणाकडे तरी जावं लागलं का नाही? मग ही परंपरेने हो, हे मनानं चालणार नाही. मग जर तुला तुझं चित्त निर्मळ करावं, तुझं चित्त निर्मळ व्हावं असं जर वाटत असेल तर तुला काय करावं लागेल? त्या संताला पहिलं शरण जावं लागेल, किंवा ज्याला ती माहिती आहे त्याला विचारावं लागेल. वामन माऊली, तुम्हाला जर परभणीला जायचंय, तुम्हाला जायचंय परभणीला, आणि तुम्ही घरात बसूनच म्हणले मला परभणी माहिती आहे, मला परभणी माहिती आहे, पण ती फक्त नकाशात माहिती आहे. आणि प्रॅक्टिकली जायचं म्हटल्यानंतर तिची पहिली दिशा पाहावं लागणार आहे, तिला कोणता मार्ग सोपा आहे, कोणता मार्ग चांगला आहे, हे तर अभ्यास करावा लागेल ना. ही माहिती केल्याशिवाय तुम्ही परभणीला पोचूच शकत नाही. बरं, हा विषय कोणाचा आहे? घरात बसणाराचा आहे का ज्याला खरा प्रवास करायचा आहे त्याचा आहे? घरात बसणाराला अभ्यास करायचा काय, त्याला काही घेणं नाही देणं नाही, तो फक्त पाहू राहिलाय परभणी नकाशात कुठे आहे. पण ज्याला ऍक्च्युली प्रवास करायचा, ज्याला खरोखर त्या प्रवासाला लागायचंय, गरज त्याला आहे का नाही? नाही तर मग आज इतकी सुविधा निघली मोबाईलवर, कोणतंही गाव माहीत नसू द्या, त्या मोबाईलवर नुसतं असे आकडे दाबले ती येते एक मॅप, ते तुम्हाला यावं टर्न चुकला ते लगेच म्हणतं ए थांब इकडं होय, ए थांब इकडं होय. काय सांगताय ते मॅप म्हणजे आपला गुरु आहे.
बरं, त्याच्या सांगण्यावर गेल्यानंतर बरोबर पोचतो का नाही ती स्थळाला, का चुकतो माणूस? महाराज, आपण एकदा पुण्याला गेलो होतो, आपल्याला काहीच माहित नव्हतं, पण ते आम्ही ते दगड लावलं पुढं, येऊ तरी टर्न चुकला का ते म्हणायचं होय मागं, होय मागं. आम्ही तीनदा मागं आलो. बरं, तिथं सगळे वनवे, एकदा घुसलं का पत्त्यात चौक जवळ लागत नाही तर चालतच राहायचं, नंतर परत यायचं वळायचं. मग जो तो मॅप, तो मोबाईल आपल्याला आपल्या प्रवासात एवढी मदत करतो, तर ह्या प्रवासात तो सद्गुरू आपल्याला मदत
धरा संताचे.